गौरा, तुला किल्ल्यातून सुरक्षित बाहेर पडलेलं पाहून माझी काळजीच दूर झाली, नाईक म्हणाले. मंबाजी नाईक आणि गौरा छावणीत शेकोटीभोवती बसलेले होते. तिथून लांब छावणीच्या मागच्या बाजूला वीरगती प्राप्त सैनिकांच्या पार्थिवांना अग्नी देण्यात आलेला होता. ज्वाळा भडकत होत्या, त्यामुळे छावणीत पिवळा प्रकाश पसरला होता. नाईक, तुम्हाला माझ्या सामर्थ्यावर शंका होती का? गौराने स्मित करत विचारले. अजिबात नाही, पण तुला जराही इजा पोहोचली असती तर आयुष्यात पहिल्यांदा मला छत्रपती शिवाजी राजांच्या रोषाचा सामना करावा लागला असता, नायकांनी उसासा टाकत म्हटले. नायकांच्या बोलण्यावर दोघांनी चमकून पाहिले. म्हणजे? गौराने कपाळावर आठ्या पाडल्या होत्या. मी एका स्त्रीला इनायत खानाच्या महालात कर्तव्यावर पाठवलं आहे. ही गोष्ट राजांना आवडलेली नव्हती, पण मी त्यांना विश्वास दिला होता की तू तुझ्यासोबत कोणतंही दुष्कृत्य होऊ देणार नाहीस. तू सुरक्षित परत येशील. शिवाय तुझ्या सुरक्षेसाठी मी मंबाजीला देखील पाठवलं आहे. हे ऐकून राजांचं समाधान झालेलं होतं. पण जर माझी योजना सफल झाली नसती किंवा एक जरी चूक झाली असती तर आज माझ्या आयुष्यातला सगळ्यात दुःखाचा दिवस असला असता, नायकांनी स्पष्ट केले होते. असा दिवस तुमच्या आयुष्यात कधीही येणार नाही नाईक, गौरा म्हणाली. नायकांनी ऊर्जावान होऊन त्या दोघांच्याकडे पाहिले आणि स्मित केले. चला, छावणीत जेवण तयार आहे. खूप दिवसांनी आज सोबत जेवू, नाईक म्हणाले. ते सगळे हेर सुरतेच्या प्रवासावर असताना सोबत जेवत असत. आज ती संधी त्यांना पुन्हा मिळणार होती. त्यामुळे दोघांनी स्मित करत लगेच होकार दिला. परसोजींना जईद बेगच्या घरातील गुप्त तिजोऱ्या दाखवल्यावर आप्पाजी आपल्यासोबत 100 सैनिकांना घेऊन मुल्ला जाफरच्या गोदामात शिरलेले होते. सरदार, ह्या गोदामात ऐवज मिळणं अवघड वाटतंय, एक सैनिक आप्पाजींना म्हणाला. त्या गोदामात सगळीकडे रिकामे पेटारे पडले होते. त्या ठिकाणचा सगळा ऐवज आधीच सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यात आलेला होता. सगळा ऐवज ह्याच गोदामामध्ये लपवून ठेवला आहे. सगळे पेटारे गोदामाच्या बाहेर फेका आणि पेटवून द्या, आप्पाजी म्हणाले. त्यांच्या म्हणण्यानुसार सैनिकांनी सगळे पेटारे गोदामाच्या बाहेर फेकले आणि त्यांना आग लावली. आता गोदाम पूर्णपणे मोकळे झालेले होते. मग आप्पाजींनी मशाल हाती घेतली. ते त्या गोदामात अंथरलेल्या गालीचा नीट बघू लागले. त्यावर हिरव्या वेलीची सुंदर नक्षी होती. एका ठिकाणी ते थांबले. तिथे त्यांना ती नक्षी एका मोठ्या फुलाला जाऊन मिळताना दिसत होती. हा गालीचा सरकवा, आप्पाजी सैनिकांना म्हणाले.
सैनिकांनी गालिचा सरकवला. त्या खालची जमीन जरा भुसभुशीत होते. इथं खोदा, आप्पाजींनी त्या जमिनीवर हात फिरवत म्हटले. सैनिकांनी तलवारीच्या सहाय्याने ती जमीन खोदायला सुरुवात केली. थोडे खोदल्यावर तिथली माती इतकी भुसभुशीत लागली की ती हाताने देखील बाजूला करता येत होती. आश्चर्य, इतर व्यापाऱ्यांच्या पेक्षा थोडं वेगळं डोकं चालवलंय ह्या व्यापाऱ्यानं, एक सैनिक म्हणाला. त्या मातीखाली तांब्यांचे मोठमोठे हंडे होते. सैनिकांनी ते सगळे हंडे बाहेर काढले. जवळजवळ 150 हंडे त्या जमिनीखाली निघाले असतील. त्या सगळ्या हंड्यामध्ये सुवर्ण नाणे, वेगवेगळी नक्षी असलेली सुवर्ण आभूषणे आणि सुवर्ण पदके त्यामध्ये होती. सगळ्या हंड्यांना थैल्यामध्ये भरून छावणीत रवाना करा. गोदामाच्या बाजूला जाफरचं घर आहे. काही सैनिक माझ्यासोबत चला. तिथं सुद्धा काही ऐवज नक्कीच सापडेल. आप्पाजी गोदामाच्या बाहेर निघाले होते. 25 सैनिक त्यांच्या मागून चालू लागले. आमीन खान मोठ्याने ओरडला, ए शिवाजी. तो संतापाने थरथरत होता. इनायत खान त्याच्या समोरच उभा होता. तो देखील सुन्न झाला होता. त्याचा एक डोळा फडफडत होता. त्याने आपल्या हाताच्या मुठी घट्ट आवळून धरलेल्या होत्या. त्या दोघांच्या समोर तोफखाना प्रमुख आणि सेनापती उभे होते. सेनापतीने त्या दोघांना जकातखान्यातील तिजोऱ्या लुटल्या गेल्याची बातमी दिली होती. ये कैसे हो सकता है? इनायत खान क्रोधाने म्हणाला. त्याच्या हृदयाची स्पंदने मंद गतीने धडकू लागली होती. त्याच्या कपाळावरून आणि केसांच्या मधून घाम ओघळत होता. अमीन खानाने छत्रपती शिवरायांच्या छावणीकडे पाहत मूठ आवळतच म्हटले, किले में घुसकर वो शिवाजी अपना जकात खाना कैसे लुटकर ले जा सकता है? हुजूर, सुरंग के रास्ते, सेनापति म्हणाला. लेकिन सुरंग का रास्ता शिवाजी को कैसे पता चला? और अगर उसे पता होता तो क्या वो पूरी फौज उस सुरंग के रास्ते किले के अंदर नहीं भेजता? अमीन खान म्हणाला. उसे सुरंग का पता कैसे चला ये मैं नहीं जानता, लेकिन जकात खाने के नीचे वाले तय खाने से चारों पेटारे गायब है और उन पेटारों को सुरंग से ही बाहर निकाला गया है. अपने सभी सिपाहियों को भी मार दिया गया है. सेनापती मीर हुसेन म्हणाला. ऐसे कैसे? इनायत खान विचार करतच पुटपुटला. मीर हुसेन निराशाजनक स्वरात हळूच म्हणाला, और हुजूर, मुल्ला फजल की लाश मिली है सुरंग में और किले से गुलाबी बेगम भी गायब है. त्याच्या या वाक्यावर इनायत खानाने चमकून पाहिले. आप कहना क्या चाहते हो? क्या वो गुलाबी बेगम को उठा ले गया? इनायत खान त्वेषाने बोलत होता. ये सब कैसे मुमकिन है? मुल्ला फजल तय खाना में कैसे गया? और पुढे काही बोलायच्या आधी त्याने मीर हुसेनकडे मान वळवली आणि म्हणाला, क्या हमारे महल से तय खाने तक जाने वाला रास्ता खुला है?
मीर हुसेनने होकारार्थी मान हलवले. जी हुजूर, जनान खाने की दासियों ने देखा था, मुल्ला साहब गुलाबी बेगम को महल की ओर ले जा रहे थे और उन्होंने पहरेदारों को भी मार दिया है. इसका क्या मतलब? गुलाबी बेगम सही कह रही थी, उस मुल्ला की उस पर बुरी नजर थी. लेकिन फिर अब हमारी गुलाबी बेगम कहाँ है? क्या उसकी भी लाश मिली? इनायत खानाने गोंधळून विचारले. नहीं, शायद मुल्ला साहब गुलाबी बेगम को लेकर किले से भाग रहे थे, लेकिन शिवाजी के लोग सुरंग में घुस गए और उन्होंने मुल्ला साहब को मार दिया और वो गुलाबी बेगम को अपने साथ ले गए. मुल्ला? इनायत खान त्वेषाने किंचाळला. मुल्ला की वजह से हमारी गुलाबी बेगम उन मराठों के कब्जे में है. त्याला अचानक गरगरू लागले. मेरा सिरदर्द. इनायत खान कठाड्याला टेकलेला होता. हुजूर, तोफखाना प्रमुखाने इनायत खानाला सावरले होते. तितक्यात आमीन खानाचा एक खाजगी हेर तिथे आला होता. त्याचा चेहरा पडलेला होता. आमीन खानाने त्याला खजिन्याच्या सुरक्षेची खात्री करून देण्यासाठी पाठवलेले होते. त्याचा पडलेला चेहरा पाहून आमीन खानाने विचारले, क्या हुआ नूर? सरकार, खजाना पूरी तरह से खाली किया गया है. क्या? जंगल के अंदर जमीन में दबाया हुआ खजाना उस शिवाजी को कैसे पता चला? आमीन खान क्रोधाने कडाडला. पता नहीं हुजूर, लेकिन पहरेदारों को मारकर वो सब ले गए है, नूरने सांगितलेले होते. आमीन खानाने धावत जाऊन नूरचा गळा आवळला आणि त्याला त्वेषाने परकोटावरून खाली फेकले. मग त्याने वेगाने मूठ परकोटावर आदळली. इनायत खान सुन्न झालेला होता. तो वेडगळपणे थरथरत, डोळे विस्फारत विचित्र हालचाली करत होता. तोफखाना प्रमुखाने त्याला आधार दिला होता. आमीन खान इनायत खानासमोर आला आणि म्हणाला, ये क्या हुआ अब्बा हुजूर? उस शिवाजी ने हमें पूरी तरह नंगा किया है. हमारा शहर लूटा, हमारा खजाना लूटा और हमारी गुलाबी बेगम. इनायत खान पुटपुटला, भाड़ में जाए आपकी बेगम. अब्बा हुजूर, आप होश में तो है? शिवाजी ने हमें कहीं का नहीं छोड़ा. मैं उसे खत्म कर दूंगा, उसे तबाह कर दूंगा. आमीन खान क्रोधाने फणफणत तोफांच्या जवळ गेला. छावणीच्या दिशेने तोफांची तोंडे करून त्याने वेगाने तोप गोळे तोफेत टाकून वात पेटवली. एकाच वेळी तीन तोप गोळे उडाले, पण ते छावणीपर्यंतचा पल्ला पार करू शकले नाहीत. आमीन खान सुरतीला पेटवत होता. तो स्वतःच्या शहराला उद्ध्वस्त करत होता. सेनापतीने त्याला अडवले. सरकार, आप ये क्या कर रहे हो? आमीन खान प्रचंड क्रोधित झालेला होता. तो मोठ्याने ओरडला. त्याने आपले डोके जोरात तोफेवर आपटले. इनायत खान त्याच्याकडे झुकला. त्याने त्याला घट्ट पकडले. आमीन, आमीन खानाने इनायत खानाला मिठी मारली. तो आक्रोश करून रडत होता. इनायत खानाच्या डोळ्यातून अश्रू टपकत होते. तो राजांच्या छावणीकडे पाहत पुटपुटला, ये शिवाजी इंसान है या शैतान? उसे इतनी खुफिया बातें कैसे पता चलती है? उसे कोई मार क्यों नहीं सकता? क्या उसके पास कोई अलग ताकत है या वो काफिरों का कोई काला जादू जानता है? वो अगर इंसान होता तो अफजल खान के हाथों मारा जाता. वो अगर इंसान होता तो शाइस्ते खान साहब के कमरे में घुसने की जरूरत नहीं करता. वो अगर इंसान होता तो हमारे किले में घुसकर तिजोरी नहीं ले जा सकता. वो अगर इंसान होता तो उस घने जंगल में जमीन के नीचे दबे हुए हमारे खजाने को नहीं लूट सकता. जरूर वो शैतान है या फिर काफिरों का कोई देवता. सुरतेमध्ये गेलेल्या काही तुकड्या रात्री उशिरापर्यंत छावणीत परतल्या होत्या. काही तुकड्या आपापल्या कामगिरीच्या ठिकाणीच धनाच्या सुरक्षेसाठी थांबलेल्या होत्या. काहींचे काम रात्री सुरू राहणार होते. कासिमच्या गलबतावरून ऐवज उतरवण्याचे काम आणि वीरजीच्या तळघरातील खजाना लुटल्याचे काम हे रात्रभर अखंड सुरू राहणार होते. पण काही वेळाच्या विश्रामासाठी नाईक, आप्पाजी, नेताजी, भिकाजी आणि नारोजी हे छावणीत परतलेले होते. भोजन आणि विश्राम झाल्यावर ते पुन्हा आपल्या कर्तव्यावर जाणार होते. राजे देखील अजून झोपलेले नव्हते. ते झाडाखाली असलेल्या आपल्या बैठकीवर बसलेले होते. त्यांच्यासमोर नाईक नारोजी, नेताजी, भिकाजी, गौरा, रायाजी आणि मंबाजी हे सगळेजण बसलेले होते. तेव्हा सगळ्यांनी आपले सुरतेतले अनुभव राजांना सांगितले. राजांच्या शामियान्याबाहेर असलेल्या मोकळ्या जागेत थैल्यांचा चांगलाच ढीग लागलेला होता. राजांनी नेताजींकडे पाहिले आणि विचारले, काय नेताजी, झाले का स्वराज्याची नुकसान भरपाई वसूल? होय राजे, पण भिकाजीनं चिन्हित केलेली सगळी घरं अजून लुटलेली नाहीत. नेताजी पुढे म्हणाले, त्यासाठी आपल्याला आणखी 2 ते 3 दिवस लागतील, म्हणजे ह्याच्या दुप्पट ऐवज जमा होईल. नारोजी म्हणाले, नाही, 3 पट. नायकांनी नारोजींचे वाक्य दुरुस्त केले, फक्त आणखी 2 दिवस आहेत आपल्याकडे. राजांनी नायकांच्याकडे पाहिले आणि म्हणाले, बरोबर ना गणपतराव? होय राजे. सुरुवातीला जे सुरतवासी सुरत शहर सोडून पळालेले होते त्यांच्यामुळं अहमदाबाद आणि भरूचच्या मोगली ठाण्यात खबर पोहोचलेली आहे. महाबत खान 10,000ची फौज घेऊन सुरतेच्या दिशेने निघाला आहे. त्याला पोहोचायला अजून 15 दिवस लागतील, पण त्याआधी भरूचवरून मोगली सैन्य येईल, भिकाजीने सांगितले. राजाने होकारार्थी मान हलवत सगळ्या सरदारांना सांगितले, त्यामुळेच आपल्याला फक्त 2 दिवसात सुरत सोडायचे आहे. मग त्यांनी नेताजीकडे पाहिले. उद्या अधिकचे सैन्य नेऊन उर्वरित सगळ्या व्यापाऱ्यांच्या घरावर छापे टाका. राजाने नेताजींना आदेश दिला. जी राजे. नेताजींनी होकारार्थी मान डोलावले.